नमस्कार शेतकरी बंधूंनो, 29 जानेवारी 2025 आणि मी उभा आहे बामणे, तालुका अंमळनेर आणि जिल्हा जळगावमध्ये.
नमस्कार.
मित्रांनो, माझ्यासोबत आहे वसंतभाऊ पाटील. आपल्या Telegram ग्रुपवरील आणि उदासी तंत्र 2023-24च्या ग्रुपवरील हजारो शेतकरी प्रत्येक वेळेस वसंतभाऊचं काहीतरी नवीन नवीन पाहत असतात. मागच्या वर्षी त्यांनी त्यांच्या शेतामध्ये दिलपसंत ढेमशे या पिकाचं अप्रतिम असं उत्पादन घेतलेलं आहे. आणि मित्रांनो, मागच्या वर्षी तुम्ही यांचा दिलपसंतचा व्हिडिओ, हरभऱ्याचा व्हिडिओसुद्धा पाहिला आणि आज मी त्यांना भेट द्यायला आलेलो आहे. मागच्या 8 दिवसापासून त्यांचे हरभऱ्याचे व्हिडिओज आणि फोटोज आपल्या ग्रुपवर येत आहेत आणि मलाही एक आश्चर्य वाटलं की बिना पाण्याचा कोरडवाहू हरभरा आणि वसंतभाऊ इतके सुंदर फोटो टाकतायत, व्हिडिओ टाकतायत, तर मला एक असं आकर्षण निर्माण झालं की मला तिथे जावं वाटलं आणि म्हणून आज मी जालन्यावरून अंमळनेर तालुक्यात आलेलो आहे. मित्रांनो, वसंतभाऊकडे पाणी नाही. ज्या क्षेत्रात मी उभा आहे त्या क्षेत्रात पाणी नसल्यामुळे वसंतभाऊनी ते उदासी तंत्र वापरून डॉलर हरभरा केला. माझ्या मनात एक शंका होती की वसंतभाऊकडे पाणी नाही आणि डॉलर हरभरा घेत आहेत, तर एक काळजी होती की तो जमेल की नाही. परंतु आज आपल्या उदासी तंत्राने काय दाखवलंय त्यांचं मनोगत घेऊया आणि त्यांचं पीक सुद्धा आपण दाखवूया.
हा PKV2.
हे पण PKV2, हा PKV2. बिना पाण्याचा हरभरा कोरडवाहू 80 ते 85 दिवस होत आले आणि पूर्ण घाटे भरलेले आहेत, भरघोस असे घाटे लागलेले आहेत. माल अगदी सुंदर बनलेला आहे आणि कुठेही कोणताही शेतामध्ये प्रॉब्लेम नाही आणि अगदी सुंदर असं पीक आलेलं आहे PKV2चं. तर आपण मनोगत घेऊया वसंत भाऊचं. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
वसंत भाऊ, थोडंसं आपला परिचय द्या.
मी वसंत पाटील, राहणार बामणे, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. मी जवळजवळ 3 वर्ष 4 वर्षापासून उदासी तंत्रानुसार तुमच्या मार्गदर्शनाने काही अडचणी आल्या तर विचारून तुम्ही योग्य तो निर्णय मला वेळात वेळ काढून देतात. त्याच्यामुळे माझ्या उत्पन्नात भरघोस असं वाढ झाली आहे.
अच्छा,
आणि आता जो आपला PKV2 आहे हा हरभरा 12 नोव्हेंबरचा आहे. आज 80 ते 82 दिवस होत आहेत.
बरोबर आहे.
4 स्प्रे आपल्या उदासी तंत्रानुसार पूर्ण झालेले आहेत.
4 स्प्रे झालेले आहेत, म्हणजे sky gold gel, Mac plus, champion gold root tablet, त्याच्यानंतर आविष्कार शक्तिमान गोल्ड आणि तेजस संपदा जिब्राक झाला.
हो हो. आणि पूर्वी बीज प्रक्रिया स्काय गोल्ड जेल 22 टीन आणि त्याच्यानंतर 20-20-0-13 एकरी एकरी एक बॅग, बस एवढं खत दिलेलं आहे.
अच्छा, 20-20-0-13 एकरी एक बॅग हे खत वापरलेलं आहे आपण.
पाणी एक थेंब पाणी भरलेलं नाही, नाही नाही, कोरडवाहू.
पाणी एक थेंबही नाही आहे भेटलं आपल्याला, पूर्ण कोरडवाहू आहे. बरं, आज जे पीक बनलेलं आहे तुमचा जवळपास 95% घाटे तयार झालेले आहेत.
हो,
हे घाटे चांगल्यापैकी भरले याच्यातले ना, हां, दोन दोन दाणे आहेत, तर याच्यातले दाणे काढा जरा, मला थोडंसं दाणे दाखवू द्या.
टच झाले, दोन दोन दाणे आहेत.
तर वसंत भाऊ, एकदम पाणी नसताना सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात घाटे आल्यानंतर ते घाटे चांगल्यापैकी भरलेत, अगदी वजनदार होत आहेत.
मोठा दाणा आहे.
तर काय वाटतं वसंत भाऊ तुम्हाला आता उदासी तंत्राच्या बाबतीत तुमचे विचार काय झालेले आहेत? <clears throat> कारण तुम्ही 3-4 वर्षापासून उदासी तंत्र वापरत आहात, तर काय वाटतंय तुम्हाला तंत्राच्या बाबतीत? थोडंसं जवळ येऊन दाणे दाखवा, दाणे भरत आहेत
नाही ते नाही त्याचे आहेत ना, दोन दोन दाणे, दोन दोन दाणे आहेत बाकीच्या.
चांगल्यापैकी अगदी व्यवस्थित. हां, तर काय वाटतंय तुमचं मनोगत काय?
4 वर्षापूर्वी मलाही वाटायचं की शेती परवडत नाही, परंतु मी सुरुवात केली उदासी तंत्रानुसार ट्रायल यूट्यूबवर बघून.
बरोबर आहे,
त्यावेळेस सरांचा माझा परिचय पण नव्हता.
बरोबर.
मग त्याच्यानंतर परिचय झाला. सरांनी मला विधाता यांचा दुकानाचा ॲड्रेस दिला अंमळनेर
मला एकदम गोड लाग.
अंमळनेरचं विधाता ॲग्रो एजन्सी यांचं.
एजन्सी. तर तेव्हापासून माझं आज 1.5 ते 2 पटीने उत्पन्न वाढलेलं आहे.
अच्छा,
आणि एक सांगू इच्छितो, कमी शेती करा.
हां
20 एकर आहे, 30 एकरपेक्षा 5 एकर शेतीवालासुद्धा त्याला उपाशी पोटी राहणार नाही ना, आत्महत्या करायची गरज नाही ना, 2 पैसे उसनवार दे याची गरज.
हां,
उदासी तंत्र फॉलो केलं तर गरज भासणार नाही.
बरोबर. तर मला हे सांगा की उदासी तंत्र वापरल्यानंतर एक आत्मविश्वास तयार झाला तुमच्यामध्ये की आपल्याला 4-5 एकर जरी शेती असली तरी तो शेतकरी उपाशी राहू शकत नाही, कर्ज काढू शकणार नाही, त्याचं चांगलं निर्वाह व्यवस्थित होऊ शकतो हे तंत्र वापरल्यानंतर.
खूपच. नाही, काही गरज होतो. आणि जमिनीची सुपीकता त्या स्प्रेमुळे वाढली.
हां हां, आपण रासायनिक खत कमी करून जमिनीची सुपीकता वाढवायचा प्रयत्न केला आणि जैविक घटक वापरून ते विषमुक्त शेती करायचा एक प्रयत्न केला.
20.
वसंत भाऊ, आनंद आहे तुम्हाला?
हो, बिलकुल सर.
आणि वसंत भाऊचं एक पुन्हा माझ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सांगू इच्छितो मी, वसंता भाऊनी आत्ता मागच्या महिन्यात त्यांच्या मुलीचं लग्न केलं, इतकं धूमधडाक्यात केलं आणि इतकं सुंदर प्रकारे लग्न केलं. मी स्वतः त्या लग्नाला आलो आणि मला एक मोठा आनंद झाला की माझा एक शेतकरी, साधारण शेतकरी इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्या मुलीकरता इतका आनंद व्यक्त करतो आणि इतका मोठा कार्यक्रम करतो. तर खरोखर तुमचं अभिनंदन वसंत भाऊ, आणि याच पद्धतीने तुम्ही पुढे वाढत राहो, तुमचा विकास घडत राहो, तुमच्या बरोबर इतर शेतकऱ्यांचा विकास घडत राहो. बरं, दुसरी गोष्ट, उदासी तंत्र वापरतो तेव्हापासून आपल्या शेतामध्ये कुठे मर वगैरे होत आहे का? नाही, म्हणजे मर हा विषय संपलेला आहे.
नाही नाही, संपलेला आहे.
तर या PKV2चं एकरी बियाणं लोक किती घेतात आणि आपण किती घेतो ते थोडंसं सांगा.
मी एकरी टाकलं आहे 20 किलो, 20 किलो.
एकरी 20 किलो बियाणं वापरलं.
हो, कोरडवाहू म्हणून
तेही कोरडवाहू म्हणून बागायती असता ठिबकचा तर प्रमाण आपण कमी
कोरड
कमी कमी झालं, 15 टाकलं असतं.
घेतलं असतं.
जर पाणी जर असतं आपल्याकडे तर आपण 15 किलो घेतलं असतं, परंतु कोरडवाहू असल्यामुळे आपण 20 किलो टाकलं.
कमी हो. 16, 15, 16.
आणि हेच बियाणं लोक 40 किलोपर्यंत घेतात, एकरी 40 किलोपर्यंत दाट पेरतात.
हो, बिया.
परंतु आपण पातळ पेरणी करून त्याला फुटवे निर्माण करतो, त्याला भरपूर माल लावतो आणि उत्पादन जास्त काढतो. हे विशेष म्हणून तुम्हाला शिकायला भेटलं तंत्रामध्ये.
हो, आनंद, खूप आनंद आहे, समाधानी आहे.
तर आनंद आहे, तुम्ही समाधानी आहात. हा, तर खूप खूप अभिनंदन. आणि भाऊ, मी सर्वांकरता तुमच्याकरता आज ललिताताई सुद्धा आपल्यासोबत इथे आलेले आहेत, तर सर्वांचं मी शुभेच्छा देतो की सर्वांचं उत्पन्न याच पद्धतीने वाढो आणि तुमची खूप खूप प्रगती हो ही मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद, नमस्कार.